नमस्कार मित्रांनो, आज रविवार जायकवाडी धरणाची सकाळची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरण यंदा भरेल की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती, पण मागील 15 दिवसामध्ये जायकवाडी धरणाने मुसंडी मारली. यंदा धरणाचा पाणीसाठा आणि आवक याबद्दल आपण सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून पाहूयात. तर खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून आलेल्या सकाळच्या अपडेटनुसार सध्या जायकवाडीमध्ये एकूण धरणाचा पाणीसाठा हा 99.26 TMC इतका झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 73.20 TMC इतका आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये किंचित काहीतरी घट झालेली असून सध्या 18,071 क्युसेकने पाणी जमा होत आहे. रात्री ही आवक ही कमीच झालेली होती, पण सकाळच्या अपडेटनुसार 95% 89 पॉईंट धरण भरलेलं आहे आणि धरणातून 500 क्युसेकने विसर्ग सुरू असल्याची माहिती धरण अधिकाऱ्यांनी आज दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.